लवकरच फी नांग नामक स्त्रीभूताची माहिती सापडली. हे पिशाच्च थोडंफार भूत सावलीशी मिळतं जुळतं होतं. समजा कर्मधर्म संयोगाने याच भूताने सुधाच्या नवऱ्याचा बळी घेतला असेल तरी घटनास्थळी बंदूक कशी सापडली हा प्रश्न उरतोच. किरण सुधाची चौकशी करायला बंगल्यावर जाणार होता. त्याचवेळी कर्जतच्या फार्महाऊसवर विजयला पाठवून देऊ. गरज पडल्यास तो पुन्हा तिथल्या पोलीस चौकीत जाईल आणि बंदुकीचं रहस्य शोधून काढेल असं ठरवलं. डोळे जड झाले. लॅपटॉप टेबलवर ठेवून सोफ्यावरच चादर ओढून पडलो. लगेचच झोप लागली. फार वेळ झाला नसेल, कोणीतरी बेडरूमचं दार ढकललं. तो आत आला. मास्क घातला असल्याने त्याचा चेहरा नीट दिसला नाही. त्याने खुंटीवर अडकवलेला लाल शर्ट अंगात चढवला. झोपलेल्या सचिनकडे पाहून चेष्टेने डोळा मिचकावला आणि दाराबाहेर पडला. मला त्याचा पाठलाग करायचा होता, पण अंगात उठण्याचं त्राणच नव्हतं. आणि काही क्षणातच एक आर्त किंकाळी ऐकू आली. आणि मी खाडकन डोळे उघडले. म्हणजे स्वप्न पाहत होतो तर. पण किंकाळी खरी होती. कदाचित विशाल किंचाळला असावा. भूत सावली आता त्याच्याही मानगुटीवर बसली की काय. मी खाली धावलो. घोरणारा सचिनही उठून मागोमाग पळत आला. लिंबाजी आणि राजेश विशालच्या पलंगाशेजारी उभे होते आणि अस्मादिक बेडला पाठ टेकून नाकापर्यंत चादर ओढून भित्र्या नजरेने खोलीभर पाहत असलेले. आता काय झालं? मी विचारलं.
अस्मादिक निजण्यापूर्वी गवाक्षाची आवरणपटिका ओढून घेण्यास समीप गेले असता क्रूर नेत्रद्वयी लकाकले. बहुधा पिशाच्च सावलीच असावी ती. तिने अस्मादिकांवर निर्दयी आक्रमण केलं. तीक्ष्ण वाघनखांनी ओरबाडलं आणि अस्मादिकांनी प्रतिकार करताच अमानवीरित्या सरपटत अज्ञात स्थळी अंतर्धान पावली.
विशालने सांगितलं. मग चादर खाली केली. त्याच्या उघड्या केसाळ छातीवर कुणीतरी जबरदस्त ओरबाडलं होतं. हे ओरबाडणं आहे काय रताळ्या? याला फालोटे काढणं म्हणतो आम्ही होलसेलमध्ये, सचिन जखम पाहून म्हणाला. खूपच लागलंय रे. थांब, मी रिसेप्शनला फोन लावून मलमपट्टी मागवतो. उद्या डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन घेऊ, राजेश म्हणाला आणि फोनकडे पळाला.
पण मी म्हणतो, एवढ्या रात्री गरजच काय तुला गवार सोलत बसायची? सचिनने विचित्र प्रश्न विचारला. गवाक्ष म्हणजे गवार नाही गाढवा. गवाक्षाची आवरण पटिका ओढून घेण्यास म्हणजे खिडकीचा पडदा ओढून घेण्यासाठी गेलो होतो असं म्हणायचंय त्याला. आणि लकाकणारे डोळे किंवा छातीवरील जखम पाहता ती भूत सावली नसावी, वेगळाच बदमाश असावा, असं म्हणत मी खाली वाकलो. पलंगाखाली लपलेल्या काळ्या बोक्याला भीती दाखवून हुसकावलं. तो एकदम उसळून बाहेर पडला. भूत सावलीच की काय असं वाटून बेसावध असलेल्या सचिनने एकदम किंकाळी फोडत लिंबाजीच्या अंगावर उडी घेतली आणि कमरेला विळखा घालून बसला. बावरलेला बोका उघड्या दारातून बाहेर पळाला. वजनाने वेडावाकडा झालेला लिंबू रागाने आपल्याकडे पाहतोय हे कळताच कडेवर बसलेला सचिन ओशाळला, खाली उतरला. बघतोस काय बटाट्या असं? हा माझा डिफेन्स होता. अशीच वरच्यावर उडी घेऊन मी खालच्या संकटांना चुकवतो. तू कशाला कॅच पकडलीस माझी? सचिनने चोराच्या उलट्या बोंबा ठोकल्या. एक नंबरचा नॉनसेन्स आहेस तू, लिंबाजी रागाने ओरडला.
अस्मादिकांवर हल्ला करणारी रक्तपिपासू पिशाच्च सावली नसून एक सामान्य बिडाल आहे हे जाणूनही हायसे वाटत आहे अस्मादिकास.
विशालने सुटकेचा निश्वास सोडत म्हटलं. ठीक आहे, रात्रीचे दोन वाजलेत, चला पुन्हा झोपायला जाऊ. विशाल तो रिसेप्शनवाला बँडेज वगैरे घेऊन येतोय, नीट मलमपट्टी करून घे आणि मग गवाक्षाच्या आवरण पटिका बिटिका काय ते नीट बंद करून झोप. दरवेळेस बोकेच येतील आत असं नाही, बिबटे सुद्धा फिरतात आसपासच्या रानात. मी सावध केलं. मग सगळे आपापल्या खोल्यांकडे निघालो. त्या दिवशी सकाळी आम्हाला काही विशेष काम नव्हतं. राजेश विशालला डॉक्टरकडे घेऊन गेला होता. ते परतले की दुपारचं जेवण सर्वांनी एकत्र करायचं असं ठरलेलं. मी किरणला चौकशीसाठी सुधाच्या बंगल्यावर पाठवलं होतं आणि तिथे थायलंडविषयी काय सापडतं हे जाणून घेण्यासाठी आतुर होतो. शेवटी न राहवून दुपारी बारा वाजता त्याला फोन लावलाच. ए वेड्या, हे बघ, आताच निघतोय त्यांच्या बंगल्यावरून, अजून गेट बाहेर पण पोचलो नाही, सर्व सांगतो थांब, असं बोलून त्याने कॉल कट केला आणि दोनच मिनिटांनी पुन्हा लावला. हं ऐक, पुन्हा एकदा मला दारावर बघून चिडलीच होती सुधा. दहा वर्षांपूर्वी माझ्या पतीने आत्महत्या केली. मी केस बंद करायला सांगितली. मग आता काय काम आहे तुमचं?
जुन्या केसेस पुन्हा उघडायला तुम्ही काही पोलीस नाही. शेवटी मी तू सांगितलेली ट्रिक वापरली. तिला म्हटलं, तुमच्या पतीने आत्महत्या केली नसून त्यांचा खून झालाय असा आम्हाला संशय आहे. तो खुनी अजून मोकाट असून आणखी कुणाचा तरी जीव घेण्याची शक्यता आहे. असं सांगताच तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिने मला आत बोलावलं. मग ती बंदूक आणि गोळी? तिने चाचरत विचारलं. ते आरोपीने मुद्दाम पेरलेले असू शकतात, मी म्हटलं. विचारा तुम्हाला जे काही विचारायचं ते. त्यांनी माझा विश्वासघात केला, मला मानसिक त्रास दिला, तरी ते माझे पतीच होते आणि त्यांच्या खुन्याला शिक्षा झालीच पाहिजे, सुधा एकदम रागाने म्हणाली. मी विचारलं, हे सगळं घडण्यापूर्वी ते कुठल्या विदेश दौऱ्यावर वगैरे गेले होते का? तिला पटकन आठवेना. मग तिने बेडरूममध्ये जाऊन स्वतःची जुनी डायरी आणली. त्यातली काही पाने चाळून मृत्यूच्या अडीच तीन महिन्यांआधी तिचा नवरा कंपनीकडून थायलंडच्या दौऱ्यावर गेला होता असं तिने सांगितलं. ग्रेट, मला वाटलंच होतं, मी उत्साहात म्हटलं. पण हे थायलंडचं काय मध्येच? किरणने गोंधळून विचारलं. काही नाही, आताच तुला सांगणं धोक्याचं आहे. परतलो की सर्व सविस्तर बोलू. Thanks. Me call cut केला. त्याचवेळी विजय मंग्यासोबत कर्जतच्या पोलीस चौकीत गेलेला. तिथे हे बंदुकीचं कोडं उलगडेल अशी आशा होती. मी त्यांच्याही फोनची वाट बघत होतो. पण तेवढ्यात विशाल आणि राजेश परतले. त्यांना सुधाच्या नवऱ्याच्या थायलंडवारीबद्दल सांगितलं. ही भूतसावली तिथूनच त्याच्या मागे लागली आणि तोच तिचा पहिला बळी होता हे सिद्ध झालेलं. पण थायलंडला असं काय घडलं होतं? भूतसावलीच्या दहा वर्ष चाललेल्या आसुरी हत्याकांडामागचं कारण काय हे अजून उलगडत नव्हतं. दहा पंधरा मिनिटं थोडी चर्चा केली. मग लवकरच सचिनच्या पोटात कावळे कोकलू लागले आणि आम्ही जेवायला डायनिंग हॉलमध्ये गेलो. भूतसावलीने संध्याला अगदी बेजार करून सोडलं होतं. सचिन, राजेश आणि लिंबाजीला सुद्धा अधूनमधून भयंकर स्वप्ने पडत होती. लवकरच काही केलं नाही तर आणखी कुणाचा तरी जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. अमेय आणि कार्तिक हकनाक मेले. आता निदान संध्याला तरी वाचवणं आवश्यक होतं. पण कसं? याच विचाराने माझी झोप उडालेली. दरवेळी डॉक्टर जागृतीसारखं मृत्यूला चकवा देऊन निसटता येईल असं नव्हतं. आणि तिचा छळ तरी कुठे संपला होता. संध्या, जागृती, सचिन, लिंबाजी, राजेश, अपमृत्यूंची क्रूर शृंखला भूतसावलीचा अंत केल्याशिवाय रोखता येणार नव्हती. मी थायलंडला जाण्याच्या विचारात होतो. पण संध्याला भयसंसर्ग होऊन पंचवीस दिवस झालेले. एकतीसाव्या दिवशी भूतसावली तिच्यावर अखेरचा घाव घालणार. म्हणजे उरले सहाच दिवस. या सहा दिवसात हाती काहीच लागलं नाही तर?
आफ्रिकेतील स्वप्नवेताळाप्रमाणे पुन्हा एकदा वेळेशी स्पर्धा होती. अचानक एक शक्कल सुचली. इतक्या कमी वेळेत थायलंडला जाऊन शोधाशोध करण्यापेक्षा दहा वर्षांपूर्वी सुधाचा नवरा ज्यांच्यासोबत थायलंडला गेला होता त्यांनाच भेटणं सोपं नाही का? कारण जर त्यांना कंपनीने पाठवलं असेल तर तो एकटा नक्कीच गेला नसणार. यावेळी मी योगवर जबाबदारी सोपवण्याचं ठरवलं. रात्रीचे दोन वाजले होते. त्याची झोपमोड नको म्हणून लांबलचक मेसेजच पाठवला. संदर्भ: दहा वर्षांपूर्वीची सुधा सातपुते केस. तिचा नवरा तेव्हा ज्या कंपनीत कामाला होता तिथून कोण कोण थायलंडला गेलं होतं, ते कुठे थांबले होते, काही विशेष घडलं होतं का? सर्व तपशील उद्या दुपारपर्यंत तातडीने पाठव. मग मी फ्रेश होऊन झोपण्याची तयारी केली. पाच दहा मिनिटच झाली असतील आणि मेसेज टोन वाजला. योगने रिप्लाय केला होता, ओके. मी हसलो आणि चादर डोक्यापर्यंत ओढून झोपलो. लिंबाजी गाढ झोपला होता. आज दिवसभर त्याने बरीच धावाधाव केल्याने शरीर पूर्ण थकलेलं. त्याला सध्या संध्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी मिळालेली. तिचा एकतीस दिवसांचा अवधी संपत आल्याने भूतसावली केव्हाही घात करू शकत होती. त्यांच्या बंगल्यापासून जवळच असलेल्या एका दुमजली इमारतीतील ऑफिस भाड्याने घेऊन लिंबाजी दुर्बिणीने देखरेख करत होता. संध्याला अधूनमधून भयाचे जबरदस्त झटके येत. मग ती धावत पळत देवघरात जायची. तिथे नामस्मरण करायची. काही मिनिटांनी सर्व पूर्ववत होई. संध्याकाळी तिच्या घरचे परतले की लिंबूसुद्धा फार्महाऊसवर परत येई. आज येताना कार बंद पडली. मग मेकॅनिककडे जा, सर्व्हिसिंग कर, त्यानंतर डिझेल संपलं म्हणून पेट्रोल पंपवर थोडा वेळ गेला. शेवटी तो जेवणाच्या वेळेस रिसॉर्टवर परतला. थोडा वेळ केससंबंधी चर्चा झाली. बारा वाजता डोळे जड झाले म्हणून उठला आणि अंथरुणावर येऊन पडला. निद्रेचं विमान स्वप्नांच्या आभाळात वायुवेगाने उडत असतानाच त्याला कर्कश घरघर ऐकू आली. नाही, ही त्याच्या निद्रेच्या विमानाची घरघर नाही. ते फक्त एक रूपक होतं. ही घरघर घोरण्याची होती. पण जर आपण एकटेच झोपलोय तर घोरतंय कोण? जसं प्रत्येक दारुड्याला तो जरा अतिच पितो यावर विश्वास बसत नाही, तसा प्रत्येक घोरणाराही आपण घोरतो हे कधीच मान्य करत नाही. त्यामुळे हा घोरण्याचा आवाज आपलाच असेल हे लिंबूला पटेना. त्याने पटकन हात पुढे करून रात्रदिवा लावला आणि डोळे किलकिले करून आसपास पाहू लागला.
त्याला शेजारच्या पलंगावरील कुशीवर झोपलेला सचिन डरकाळ्या फोडताना दिसला. म्हणजे आपण इतक्या झोपेत होतो की चक्क सचिनच्याच बेडरूममध्ये येऊन झोपलो. कमाल आहे. स्वतःशी चुकचुकत लिंबूने रात्रदिवा बंद केला आणि कानावर उशी ठेवून झोपला. पण घोरण्याचा आवाज उशीतला कापूस चिरून त्याच्या कानांपर्यंत पोचत होता. छे, अशी झोप येणं शक्यच नाही. उठून आपल्या बेडरूममध्ये जावं. पण आपली बेडरूम तळमजल्यावरच आहे आणि सचिनची माडीवर. आपण कुठल्याही पायऱ्या चढलो नसल्याचं लिंबाजीला स्पष्ट आठवत होतं. याचा अर्थ आपण सचिनच्या नाही, बधीर सचिननेच आपल्या बेडरूममध्ये घुसखोरी केली आहे आणि मोठमोठ्याने घोरून झोपमोड करतोय. वैतागलेल्या लिंबाजीने त्याला हुसकून लावायचं ठरवलं. पुन्हा हात लांब करून रात्रदिवा लावला आणि पाहतो तर काय, ना समोर सचिन होता ना पलंग. लिंबू एकदम भयचकित होऊन उठूनच बसला. ही काय भानामती! पलंगावर अंग आकसून तो भित्र्या नजरेने खोलीतील सर्व अंधारे कोपरे तपासू लागला. कुठे डोळे लकाकत आहेत का? कुठे एखादी विद्रूप सावली घुटमळत आहे का? पण तसं काहीच नव्हतं. आपण स्वप्नात आहोत असं त्याला वाटलं. पण तेव्हाच पलंगाखालून अभद्र गुरगुर ऐकू आली. लिंबाजी चरकला. भीतीने त्याची पार गाळण उडाली. काय आहे पलंगाखाली? की हे फक्त माझ्या मनाचे खेळ आहेत? भूत सावलीचा आपण मागच्या दहा वर्षांपासून धसका घेतला असला तरी सध्या तिच्या यादीत आपण खूप मागे आहोत. मग हे सगळं काय? कुतूहल लिंबूला स्वस्थ बसू देईना. तो पुन्हा पलंगावर आडवा झाला आणि हळूच खाली डोकावला. तिथे त्याला त्याचाच मोबाईल पडलेला दिसला आणि कधीही येणाऱ्या अनावश्यक नोटिफिकेशनमुळे अधूनमधून व्हायब्रेट होत होता. उगाचच घाबरलो असं वाटून लिंबूने मोबाईल उचलण्यासाठी हात पुढे केला, पण तो जरा लांब होता म्हणून पोटापर्यंत वाकून त्याने शरीर ताणलं. तसं पलंगाखालच्या अंधारातून एक हिडीस केसाळ आकृती बाहेर आली आणि तिने लिंबूला खाली ओढून घेतलं. एका लांबलचक अरुंद काळ्या कभिन्न केसाळ पोकळीत आपण अडकलोय. सुटकेसाठी जितकी धडपड करावी तेवढे आणखीच गुरफटतोय, श्वास गुदमरतोय अशी लिंबूची अवस्था झाली. तो किंचाळला, पण त्याचा आवाजही त्या पोकळीत विरून गेला. जणू हे आत्यंतिक भयाचं मायावी कृष्णविवर असावं, जे आता त्याला गिळून टाकणार होतं. श्वास घेणंही जमेना. आता मरणारच असं वाटत असताना एकाएकी ते विवर संपलं आणि तो प्रखर प्रकाशाच्या डोहात बुडाला.
खरं तर विनाकारण स्वतःला चादरीत गुंडाळून घेऊन जाळ्यातील मासोळीसारखी तडफड करणाऱ्या लिंबाजीवरची चादर त्याला चहासाठी बोलावण्यास गेलेल्या विशालनेच खेचून काढली होती आणि खिडकीतून येणारी प्रखर प्रकाशाची तिरीप त्याच्या डोळ्यांवर पडली होती. चादरीत लिंबूला डोळे बंद करून विचित्र चाळे करताना पाहिलं आणि सचिन उपहासाने हसून म्हणाला, काय एक एक नग भरून ठेवल्यात चेतूने कंपनीमध्ये. मी नसतो तर काय झालं असतं या नाईन घोस्ट डिटेक्टिव्हचं काय माहीत. चादरीशी कुस्ती खेळून झाली असेल तर चल टमाट्या ब्रेडफास्टला. हो, ब्रेडफास्टच, तुम्ही चुकीचं ऐकलं नाही. आमचा सचिन ब्रेकफास्टला ब्रेडफास्टच म्हणतो, कारण त्यावेळी चहासोबत ब्रेड खातात म्हणून. मी ही चूक त्याच्या निदर्शनास आणून देण्याचा बराच प्रयत्न केला, पण आपण बरोबरच आहोत आणि ऑक्सफर्ड डिक्शनरीवाले चुकल्यात असं तो छातीठोकपणे म्हणाला. असो. विजयचा फोन येऊन गेला. त्याने कालचा पूर्ण दिवस कर्जतमध्येच घालवला होता. मी दहा वर्षांपूर्वी या केसवर काम करणाऱ्या इन्स्पेक्टर पाखुर्डेंना भेटलो. आधी ते काहीच सांगायला तयार होईनात, पण सर्व ऑफ the record राहील, तुम्हाला काही त्रास होणार नाही असं म्हटल्यावर त्यांनी संध्याकाळी त्यांच्या बदलापूरच्या बंगल्यावर येऊन भेटायला सांगितलं. मी किरणसोबत गेलो तेव्हा तिथे त्यांनी खाजगी स्वरात म्हटलं, हे बघा, माझ्या रिटायरमेंटला आता फक्त दीड वर्ष बाकी आहे. मला मागे नसती लफडी नकोत. अजून मुलींची लग्न व्हायच्यात. ती केसच जरा विचित्र होती. आत्महत्या नाही हे उघड्या डोळ्यांनी दिसत होतं. इतक्या भयाण रीतीने स्वतःचंच डोकं फोडून कोण करेल आत्महत्या? बरं खून म्हणावं तर इतर कोणी तिथे असल्याचे पुरावे नव्हते. शस्त्राचे वार वगैरे दिसेनात. शस्त्रही नव्हतं आसपास. मग असं करणार कोण? त्यात त्याने आपल्या रक्ताने फरशीवर मी चुकीचा नव्हतो असं लिहिलेलं. तुमचा विश्वास बसणार नाही, पण आम्ही आमच्या तेहतीस वर्षांच्या सर्व्हिसमध्ये अनेक अविश्वसनीय घटना पाहिल्यात, ज्यात गुन्हा घडलेला असतो पण गुन्हेगार मानवी नसतो. त्याला कसं पकडणार, कसं कोर्टात आरोप सिद्ध करणार? आम्ही त्यावेळी फार्म हाऊसची कसून झडती घेतली. त्या इस्माचं लायसन्स असलेलं रिव्हॉल्वर सापडलं. मीच मागच्या भिंतीवर गोळी झाडली, तिच्यावर त्याचं रक्त लावलं. मग मृत इस्माच्या बोटांचे ठसे घेऊन रिव्हॉल्वर त्याच्या शेजारी ठेवून दिलं. आता घटनेला आत्महत्या दाखवणं सोपं होतं. त्यांचा ड्रायव्हर बाहेर ताटकळत होता. लवकरच त्या इस्माची वाईफसुद्धा तिथे पोचली. त्याआधीच आम्ही आमचं काम उरकलं होतं.
तुम्हाला हे आता चुकीचं किंवा बेकायदेशीर वाटेल, पण विश्वास ठेवा, काही केस कधीच सॉल्व्ह होत नाही. गुन्हेगार पकडला जाण्याची, न्याय मिळण्याची वाट पाहत पीडिताचे कुटुंबीय अस्वस्थ आयुष्य जगतात किंवा झुरून मरतात, पण गुन्हेगार अस्तित्वातच नसतो. आम्ही त्यांची, आमची, सर्वांचीच ससेहोलपट थांबवली. एक मोठा उसासा सोडून इन्स्पेक्टर पाखुर्डे शांत बसले. त्यांना दम लागला होता. तुमच्या दृष्टीने तुम्ही बरोबर असाल साहेब, पण गुन्हा घडलाय तर गुन्हेगाराला पकडल्याशिवाय नाईन घोस्ट शांत बसणार नाहीत. वचन दिल्याप्रमाणे तुम्हाला कुठल्याही संकटात ढकलणार नाही. काळजी नसावी. निघतो आता, असं म्हणून निरोप घेतला. मग आता तरी तुमचं बंदूक आणि गोळीचं कोडं सुटतंय ना भेंडी? विजयने बोलणं संपवत म्हटलं. होय, मोठं काम केलं तुम्ही, धन्यवाद. बाकीचं मी बघतो आता, बाय, असं बोलून कॉल कट केला. पुढे काय करायचं या गहन प्रश्नावर चर्चा चाललेली असतानाच रिसेप्शन जवळून मोठमोठ्याने भांडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. आम्ही तिथे पोचलो तर मॉडर्न कपड्यातली एक स्त्री मॅनेजरशी तावातावाने भांडत होती. तिने नुकतंच चेक इन केलेलं आणि I D proof परत देताना मॅनेजरने आपल्याला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला असा तिचा आरोप होता. मैंने कुछ नहीं किया madam, please don't create drama, manager नम्र पण करारी स्वरात म्हणाला. Check your C C T Vs, त्या बाईने आग्रह केला. माफ करा मॅडम, पण सीसीटीव्ही मागच्या पंधरा दिवसांपासून बंद आहेत, अशी सूचना सुद्धा लिहिल्या इथे, एका वेटरने मध्यस्थी केली. आम्ही इथे आल्यापासून मॅनेजरने आम्हाला चांगली सर्व्हिस दिली होती. तो स्थानिक नव्हता, पण अनुभवी वाटत होता. परिस्थिती कशी हाताळायची याचं उत्तम ज्ञान त्याला होतं. तो म्हणाला, Madam, it is just a misunderstanding. Yet I am begging for your apology. Please give me a chance to change your mind with our service. We will offer you extra twenty percent discount. एवढ्या चांगल्या रिसॉर्टमध्ये वीस टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट मिळतोय हे ऐकून त्या स्त्रीचा राग जरा शांत झाला. तिने ऑफर स्वीकारली आणि बॅग खेचत आपल्या रूमकडे निघून गेली. ती जाताच मॅनेजर आमच्याकडे पाहून म्हणाला, देखा आपने, कुछ गेस्ट एक्स्ट्रा डिस्काउंट के लिए हद पार कर देते हैं सर. आम्ही मान डोलावली आणि तिथून पुन्हा रूमवर आलो. थायलंडच्या पश्चिमेकडील बो सुवाक गाव पर्यटकांच्या आकर्षणाचा बिंदू. थायलंडला आलात नि बो सुवाक पाहिलं नाही तर येऊन काय उपयोग?
बँकॉक आणि पट्टायाला सगळेच जातात. तिथे व्यापार आहे, खाणंपिणं आहे, मौजमजा आहे, पर्यटकांची गजबज आहे, पण ते खरं थायलंड नाही. थायलंडमधील हिरवागार निसर्ग, पूर्व आशियाई संस्कृती, साधे सरळ लोक आणि शांत जीवनशैली अनुभवायची तर बोसुवाक, दाईपुई अशा गावांना भेट द्यायलाच हवी. पण सुजाण पर्यटकच तिथवर पोचतात. बाकीचे बँकॉक पटायाच्या रंगीन गल्लीबोळात मसाज पार्लर शोधत फिरत असतात. परंतु पन्नास वर्षांपूर्वी या गावांची अवस्था अतिशय बिकट होती. फक्त भात शेतीवर उदरनिर्वाह कसा चालणार? तिथून दहा बारा मैल डोंगर दऱ्यातून चालत गेलं की दोई सुथेप पुई हे नॅशनल पार्क लागायचं. तिथे आसपासच्या गावातील बरेच जण रात्री श्रमपरिहारासाठी येत, कारण हा भाग दारूचे गुत्ते आणि जुगाराच्या अड्ड्यांसाठी प्रसिद्ध होता. बोसुवाक गावातील तरुणी निसर्गतःच खूप सुंदर. त्यांना पारंपरिक नृत्ये येत होती. गावातील कुणीतरी दोई सुथेपजवळ नृत्याचा फड सुरू केला. तरुणी मर्यादा राखून नाचत, शौकीन त्यांच्यावर पैसे उधळत. अशा प्रकारे दोईपुई आणि बोसुवाक गावातील गरिबांना रोजची मीठभाकर मिळू लागली. हळूहळू मागच्या दोन तीन दशकात थायलंडची अर्थव्यवस्था सुधारली. बोसुवाक आणि दोईपुईमध्ये बऱ्यापैकी पर्यटक येऊ लागले. बाहेरच्या देशातून येणाऱ्या पर्यटकांची संख्याही वाढली. बहुतेक चीन व भारतातील असत. प्रथेनुसार तरुणींनी नाचगाणं सुरूच ठेवलं. ते पर्यटकांसाठी एक विशेष आकर्षण असायचं. दहा वर्षांपूर्वी चैलई आपलं नाचण्याचं काम आटपून पायवाटेने घरी निघाली होती. दोईपुई गावातील तिची वस्ती तिथून फार दूर नव्हती. ची सवय असल्याने अंधाराचंही भय वाटेना. आज तर चांदणंच होतं. या नृत्यानेच पन्नास वर्षांपूर्वी गावातील चुली पेटत्या ठेवल्या असल्याकारणाने नृत्यांगणांना येथे आदराच्या नजरेने बघितलं जाई. दररोज तिची मैत्रीण आमारा तिच्या सोबतीला असे. पण मागील काही दिवसांपासून तिला बरं नसल्याने चैलई एकटीच ये-जा करत होती. आपल्याच तंद्रीत अर्धं अंतर पार केल्यावर तिला मागे पाचोळ्यात कुणाची तरी पावलं वाजताहेत असं ऐकू आलं. ती भरकन मागे वळली तर थोड्याच अंतरावर पिंपळाखाली लाल शर्ट घातलेला कोणीतरी दिसला. त्याने विचित्र मुखवटा घातलेला असला तरी डोळ्यात लालसा स्पष्ट दिसत होती. चैलईने घाबरून किंकाळी फोडली आणि पायवाटेऐवजी भातखाचरातून पळू लागली. त्या अनोळखी इसमाला हेच तर हवं होतं. उपाशी कोल्ह्याने हरिणीमागे धावावं तसा तो तिचा पाठलाग करू लागला.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.